दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच मिळेल लाभ. केंद्र सरकारने रोखले पीएम किसानचे मानधन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला 6,000 रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती व पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी पतीचे मानधन आता रोखले आहे. राज्यातील अशा 60 हजाराहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना 20वा हप्ता देण्यात आलेला नाही. केंद्राने पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी दिला. याचा लाभ राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांना मिळाला. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याच्या नावावर 2019 पूर्वी जमीन खरेदी असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येईल. राज्यातील 60,000 शेतकऱ्यांना फटका. कुटुंबाच्या व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. मात्र काही कुटुंबात पती पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे, मात्र पत्नीचा सुरू ठेवला आहे.